सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेसाहेब आज सोलापूर दौऱ्यावर होते. त्यानिमित्तानं त्यांची भेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन शहरात सध्या जड वाहतुकीनं प्रचंड असा हैदोस घातलेला आहे. सोलापूरकरांचा जीव अक्षरशः मुठीत घालून रस्त्यावर उतरावं लागत आहे. अनेकांचे प्राण जात आहेत. याला कारणीभूत येथील वाहतूक पोलीस आहेत. वाहतूक पोलिसांच्या निष्काळजीपणामुळं अनेकांचे जीव हे धोक्यात आलेले आहेत. जड वाहतुकीवर तातडीनं मार्ग करावा अथवा शहरात जड वाहतुकीवर बंदी आणावी. तसेच चोपन्न मीटरचा जो बाह्यवळण रस्ता आहे हा रस्ता तातडीनं पूर्ण करण्यात यावा. त्याचसोबत संजय गांधी निराधार योजना ही जी समिती आहे ही पालकमंत्रींच्या अखत्यारीत चालते. ही समिती गेल्या अनेक दिवसांपासून स्थगित आहे. या समितीवर अशासकीय सदस्यपदी नियुक्ती करण्यात यावी व याचे कामकाज पूर्ववत करण्यात यावे. त्याचसोबत ग्रामविकास खातं जे आहे ते पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांच्याकडं असल्यामुळं शहरात दीड लाख बेघर लोकांची संख्या आहे. या दीड लाख बेघर लोकांना तातडीनं घरकुल मंजुरीसाठी पालकमंत्री महोदयांनी वैयक्तिक लक्ष घालून ही समस्या मार्गी लावावी अशा आशयाचं निवेदन मी पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांना दिले आहे. या समस्या विचारात घेऊन लवकरच यावर पालकमंत्री महोदयांनी तोडगा करण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळात त्यांच्यासाठी त्यांच्याकडून आम्ही सोलापूर सोलापूरच्या विकासासाठी नक्कीच चांगली अपेक्षा बाळगू शकतो. यापुढे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग अशाच पद्धतीनं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वात एक चांगल्या पद्धतीनं काम करेल.